तर योग्य व्हिडिओवरती तुम्ही क्लिक केलात, कारण की बघा, ही बातमी फेक नसेल, ही बातमी फेक नसेल. तुम्ही जर या व्हिडिओवरती क्लिक केलेला आहे तर ही बातमी तुम्ही शेवटपर्यंत पहा, कारण की तुम्हाला मिळणार आहे आता गहू 22 किलो, तांदूळ 12 किलो आणि एक गॅस सिलेंडर. आता समोर दिवाळी सण येत आहे, तर दिवाळी सणामध्ये आनंदाचा शिधा आता सरकार आपल्याला देणार आहे. तर याबाबत आपण आता माहिती जाणून घेणार आहोत. आता मोफत जर गॅस सिलेंडर मिळाला तर आपल्याला दिवाळीला खूप मोठे पदार्थ बनवण्यासाठी मदत होईल. जर गहू तांदूळ मिळाले तर आपली दिवाळी संपूर्ण आनंदात जाईल. तर आता केंद्र सरकारने राशन कार्ड धारकांसाठी एक नवीन योजना आणलेली आहे आणि त्यांच्यासाठी खूप महत्वाचा निर्णय घेतलेला आहे. रेशन कार्ड आहे ज्यांच्याकडे, पिवळे रेशन कार्ड आहे, केसरी रेशन कार्ड आहे, त्यांच्यासाठी बहु महत्वाचा निर्णय घेतलेला आहे. आता जे शिधापत्रिका धारक आहेत त्यांना मोफत मिळणार आहे गहू, तांदूळ आणि जो गॅस सिलेंडर आहे तो गॅस सिलेंडर उपलब्ध करून दिले जाणार आहे. आता सरकारने ही जे नवीनच योजना आणलेली आहे. आता जे गरजू कुटुंब आहे त्या गरजू कुटुंबांना अन्नधान्यासोबतच आता पैशाची मदत, आर्थिक मदत देण्याची घोषणा केलेली आहे. ज्यांच्याकडे जुनी किंवा नवीन रेशन कार्ड आहे अशा सर्वांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर बघा, अत्यंत महत्वाची बातमी होणार आहे आणि दर महिन्याला 1000 रुपयांची मदतही दिली जाणार आहे. आणि जे आर्थिकदृष्ट्या कमकुवत जे कुटुंब आहेत, ज्यांना खूप पैशाची गरज आहे, आर्थिक गरज आहे, तर त्यांनाही आर्थिक मदत दिली जाणार आहे. आता आर्थिकदृष्ट्या कमकुवत विधवा, म्हणजे विधवा आहेत त्यांना पण, दिव्यांग आहेत त्यांना आणि गरीब नागरिकांना या उपक्रमातून खूप मोठा आधार दिला आता जाणार आहे. म्हणून आपण संपूर्ण आता कव्हर करूया माहिती. आता रेशन कार्ड धारकांसाठी मोठा निर्णय घेतलेला आहे. आता या योजनेचा फायदा फक्त जे नागरिकांकडे रेशन कार्ड आहे तेच घेऊ शकतात. आणि या योजनेशी अधिकृतपणे जोडलेले दरवर्षी आपले केवायसी करावे लागते तुम्हाला. तुम्ही जर केवायसी केले नाही तर तुम्ही केवायसी लवकरात लवकर जाऊन करून घ्या, कारण की जे व्यक्ती, जे लोक केवायसी करणार नाही त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही आणि जे केवायसी केले असतील त्यांना या योजनेचा लाभ मिळेल. आता देशामधून, आता देशातील विविध राज्यांमध्ये नागरिकांना मदत मिळावी, गरीब कुटुंबांना मदत मिळावी आणि त्यांना खूप प्रकारचे धान्य व इतर वस्तूंचे वितरण केले जाणार आहे. तर काही राज्यांमध्ये गहू मिळणार आहे, तांदूळ मिळणार आहे, डाळ, साखर यांच्यासोबतच साबण, सर्फ, कपडे आणि आवश्यक वस्तूंचाही समावेश असणार आहे त्यामध्ये. आता प्रत्येक राज्य सरकार आपापल्या मूलभूत गरजा, म्हणजे त्या त्या राज्यानुसार त्यांना ज्या गरजा आहेत, त्या मूलभूत गरजा आहेत, त्या गरजा त्यांना मदत करणार आहे सरकार. ज्या राज्यामध्ये ज्या ज्या आवश्यकता आहेत, ज्या वस्तूची आवश्यकता आहे ते ते आता देणार आहे. आता मोफत धान्य आणि पैसे पण मिळणार आहेत. आता रेशन कार्ड धारकांसाठी एक आनंदाची बातमी खूप समोर आली आहे. आता केंद्र सरकारने एक नवीनच योजना आलेली आहे.
आता जे लाभार्थ्यांना मोफत राशन मिळते त्यांना धान्याबरोबरच दर महिन्याला 1000 रुपयांची मदत मिळणार आहे. आता ही मदत केव्हा मिळणार आहे आणि कधी अकाउंटमध्ये 1000 रुपये जमा होणार आहेत याचे सर्वांकडे लक्ष लागलेले आहेत. आता या योजनेचा उद्देश आहे की जे गरीब आणि मध्यमवर्गीय जे कुटुंब आहेत त्यांना आर्थिक मदत व्हावी, त्यांना जे किराणा सामान घेण्यासाठी, वस्तू घेण्यासाठी त्यांना मदत व्हावी म्हणून ही योजना राबवलेली आहे. आला सरकारने सांगितले की लाभार्थ्यांना साखर, तेल, तांदूळ, गहू, डाळ, साबण, सर्फ, जे कपडे आवश्यक कपडे आहेत ते उपलब्ध करून दिले जातील. आणि काही राज्यांमध्ये आहे या योजनेची अंमलबजावणी आधीच सुरू झाली आहे. तर पात्र कुटुंब असतील त्या पात्र कुटुंबांना आता LPGचा लाभही देणार आहे. आणि त्याच्यामुळे आता समोर दिवाळी येणार आहे, तर दिवाळीसाठी केंद्र सरकारने जे राशन कार्ड धारकांसाठी आनंदाची बातमी दिली आहे. आता नवीन जाहीर केलेल्या योजना आहे. आता या योजनेमध्ये शिधापत्रिका धारकांना अधिक प्रमाणात धान्य आणि काही नवीन वस्तू मिळणार आहेत. तसेच सरकारकडून अतिरिक्त त्यांना आर्थिक सहाय्यही दिले जाणार आहे. आता BPL आणि गरीब जे आहेत, BPL मध्ये आहेत आणि जे गरीब आहेत त्यांना आणि जे बेरोजगार कुटुंब आहेत त्यांना दिवाळीच्या आता दिवाळी येत आहे समोर, तर या दिवाळी निमित्त त्यांना तांदूळ मिळणार आहे, गहू मिळणार आहे आणि जे त्यांना आवश्यक वस्तू असतील त्या आवश्यक वस्तू त्यांना सरकारकडून पुरवल्या जातात. आणि याशिवाय जे लाभार्थी असतील त्यांना 1000 रुपयाची मदत देण्यात येणार आहे. जे गरजू लोकांना आता सणासुदीच्या काळामध्ये किराणा सामान घेण्यासाठी, सिलेंडर भरण्यासाठी, गॅस भरण्यासाठी त्यांना आता सरकारकडून 1000 रुपयाची सणासुदीच्या काळामध्ये आता मदत मिळणार आहे. आता जे रेशन दुकानातील वस्तू होते, जर तुमच्याकडे रेशन कार्ड असेल तर तुम्हाला स्वस्त दरामध्ये मोफत धान्य म्हणजे मिळत असते रेशनच्या दुकानातून. तर पात्र कुटुंब असतील त्या पात्र कुटुंबाला दर महिन्याला मिळत असतात. त्यांच्या कुटुंब संख्येनुसार त्यांना गहू, तांदूळ असे धान्य वितरित त्यांना केले जातात. पात्र कुटुंबाला 22 किलो गहू आणि 22 किलो तांदूळ वितरित केले जातात आणि दर महिन्याला 2 किलो डाळ आणि 1 किलो साखर आणि तेलाचा पॅकेट सुद्धा मिळत असतो आणि आवश्यकतेनुसार त्यांना मीठ सुद्धा मिळत असतो. त्या त्या राज्यानुसार त्यांना ते रेशन मिळत असते. आता या सर्व वस्तू आहेत त्या तुमच्या जवळचं दुकान आहे त्या जवळच्या दुकानामध्ये, रेशन दुकानामध्ये सहज मिळतात. यामुळे कुटुंबाचा अन्नधान्यावरचा जो खर्च राहते, जो तुम्हाला दुकानामध्ये जर खर्च, जर तुम्ही दुकानामधून जर हे संपूर्ण किराणा वस्तू तुम्ही खरेदी करून आणला तर तुम्हाला खूप महागात जाते. यामुळे सरकारने मोफत धान्य दुकानातून तुम्हाला या वस्तू जर मिळाल्या तर तुम्हाला खूप स्वस्तामध्ये पडते. तर ही सरकारची योजना गरीब कुटुंबीय आहेत, जे मध्यमवर्गीय कुटुंबीय आहेत त्यांना खूप मोठा दिलासा देण्यासाठी ही सरकारची नवीनच योजना आता सरकारने आता राबवलेली आहे. आता ग्रामीण भागात सध्या आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे, कारण इथल्या BPL म्हणजे जे BPL आहेत कुटुंब दारिद्र्य रेषेखालील आहे त्या कार्डधारकांसाठी, ज्यांच्याकडे कार्ड आहे त्यांच्यासाठी सरकारने खूप मोठा एक निर्णय घेतलेला आहे. त्यांच्यासाठी सरकारने आनंदाची बातमी पाठवलेली आहे. आता जे योजनेमध्ये पात्र असतील, ज्या योजनेचा यांना लाभ मिळणार आहे, त्यांना LPG gas cylinder उपलब्ध करून देण्यात येणार आहे. गावामध्ये गरीब संख्या आहे, गरीब कुटुंब आहे, खूप मोठ्या प्रमाणात आहे ग्रामीण भागामुळे. त्यामुळे सरकारने खूप मोठा निर्णय घेतलेला आहे. त्यांच्यासाठी एक कुटुंबासाठी आनंदाचा शिधा मित्रांनो त्यांना मिळत असते आणि या निर्णयाबद्दल उत्साह आणि समाधानाचे वातावरण सर्व गावखेड्यामध्ये दिसून येत आहे. कारण की जे लाकडाच्या चुलीवर स्वयंपाक करावा लागत होते, त्यांना धूर जात होता, त्यांच्या आरोग्यावर परिणाम होत होता त्या धुरामुळे. तर आता त्यांच्यासाठी सरकारने प्रधानमंत्री उज्ज्वला गॅस योजनेअंतर्गत त्यांना गॅस मिळते आणि त्यामुळे त्यांचं आरोग्य खूप चांगलं राहते. तर संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर केली. आणि महत्वाची सूचना म्हणजे जे व्हिडिओ हा फेक म्हणत असतील त्यांच्यासाठी महत्वाची बातमी, हे जे माहिती आहे संपूर्ण ही माहिती इंटरनेटवरील आधारित आहे. या माहितीबद्दल यूट्यूब चॅनलचे मालक अथवा कोणतीही टीम कोणत्या परिस्थितीत जबाबदार राहणार नाही. ही माहिती केवळ माहितीसाठी सांगितलेली आहे. सर्वांनी व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक करा अशा पद्धतीचे व्हिडिओ बघण्यासाठी आणि या व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.